धन्यवाद. वहिनी साहेबांना विनंती, आपण आसनस्थ व्हायचंय. वहिनी साहेबांसाठी एकदा जोरदार टाळी. धन्यवाद. इको कमी कर दादा. त्याचप्रमाणे विमल भुजबळ मॅडम, आपल्याला विनंती, आपण स्टेज यायचंय. जयश्री मोरे मॅडम, माढा मतदारसंघाच्या संयोजिका व तालुका सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, ज्यांना केला त्यांनी या ठिकाणी स्टेजवरती या. किमया शरद झेंडे मॅडम, उपाध्यक्षा, फलटण भाजप महिला मोर्चा, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. ज्यांचा मी नामोल्लेख केला त्यांनी स्टेजवरती या. आणि या ठिकाणी मी विनंती करतो की आदरणीय किमया शरद झेंडे मॅडम, उपाध्यक्ष, फलटण तालुका.